नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. पोटाला थंडावा देणारा चटकदार व खमंग फोडणीचा curd rice. उन्हाळ्यामध्ये दुपारच्या जेवणासाठी सगळ्यात उत्तम जेवण म्हणजे हा दहीभात. सोबत पापड असो किंवा नसो तरीसुद्धा हा curd rice इतका भारी लागतो काही विचारू नका. साऊथमध्ये हा curd rice खूप फेमस आहे, पण आपल्या भारतामध्ये सुद्धा हा दहीभात केला जातो. उन्हाळ्यात रोज म्हटलं तरीसुद्धा खाऊ शकाल इतकी परफेक्ट रेसिपी. त्यासोबतच मी आंब्याचं चटकदार असं सलाडसुद्धा केलेलं आहे. चला मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कुकरमध्ये एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आंबेमोहर आहे जो मी रोज वापरते. दहीभात करण्यासाठी इथे तुम्ही कोणताही तांदूळ वापरलात ना तरीही चालेल. आता हा तांदूळ आपल्याला स्वच्छ एक ते दोन पाण्याने आपल्याला छान धुवून घ्यायचा आहे. दहीभात करण्यासाठी शिल्लक राहिलेला भात जरी तुम्ही वापरलात ना तरीही चालतो, पण आज मी हा दहीभात थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेला आहे, पण खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतो. भात आपला इथे धुवून झालेला आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी दूध घातलेलं आहे. त्याचबरोबर दोन ग्लास इथे आपल्याला पाणी लागणार आहे. म्हणजेच एक ग्लास आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे, एक ग्लास आपल्याला दूध घ्यायचं आहे, त्यानंतर दोन ग्लास पाणी घालायचं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे भात एकदम मस्त मऊसूत शिजतो. आता हे आपल्याला झाकण लावून ह्याच्या दोन शिट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. आपला भात होतोय तोपर्यंत आपण चटपटीत अशी कैरीचं सलाड तयार करून घेऊया. तर इथे मी एक कैरी घेतलेली आहे, तोतापुरी कैरी आहे, ही कमी आंबट असते. तुम्ही दुसरीसुद्धा वापरू शकता. तुम्हाला जर आंबटपणा जास्त आवडत असेल तर तुम्ही दुसरी कैरी वापरली तरीही चालेल. तर आपण स्लायसरने अशा पद्धतीने हे स्लाइस करून घ्यायचं आहे बघा, नाहीतर तुम्ही एखाद्या सुरीच्या साहाय्यानेसुद्धा केलं ना तरीही चालेल. तर तुम्ही ते पाहू शकता बघा, मस्त एकदम असे पातळ स्लाइस असे तयार होतात. अशा पद्धतीनेच आपल्याला हे स्लाइस सगळं करून घ्यायचे आहेत. स्लाइस करून झाल्यानंतर आपल्याला ह्या स्लाइस अशा उभ्या उभ्या करून कापून घ्यायत बघा, अशा लांबट आकाराच्या हे कापून घेणार आहेत आपण. त्यामुळे सलाड आपल्या खाण्यासाठी खूप छान लागतं आणि दिसायलासुद्धा ते खूप भारी वाटतं. तर अशा पद्धतीने मी सगळं हे इथे कापून घेतलेले बघा. तुम्ही कैरी सलाडसारखी जरी बारीक जरी कापलेत ना तरीही चालेल. तर अशा पद्धतीने ही चटकदार चटणी खायला खूपच छान लागते. तर हे का मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल तिखट मसाला घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि हे एक झाकण लावून आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे बघा.
असं केल्याने मसाला आणि मीठ कैरीला छानपैकी लागला जातो. तर तुम्ही बघू शकता बघा, मस्त एकदम चटपटीत कैरी आपली इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे. खरंच असं चटपटीत कैरीचं सलाड बघून तोंडाला अगदी पाणी सुटलेलं आहे. आता कैरीचं सलाडसुद्धा इथं आपलं तयार झालेलं आहे. आता आपण भात बघूया झाला आहे की नाही आपला. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला थोडासा हा थंड करून घ्यायचा आहे, नंतरच हे ना काढून बघायचं. तर तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम मस्त इथं आपला भात शिजून तयार झालेला आहे. भात करताना आपण दूध वापरलं होतं, त्यामुळे भात एकदम मस्त मऊसूत झालेला आहे आणि दही भात खाताना ह्याची टेस्टसुद्धा खूपच छान लागते. तर आपण याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही दहीमध्ये सुद्धा मीठ इथे काढून घेऊ शकता आणि एक चमचा आपल्याला साखर घालायची आहे. दहीमध्ये सुद्धा तुम्ही मीठ आणि साखर घालू शकता. आपला भात एकदम मस्त चटपटीत लागण्यासाठी इथे मी एक इंच आलं बारीक अगदी कट करून घेतलेलं आहे आणि एक हिरवी मिरची मी बारीक कट केलेली आहे. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आल्यामुळे ना आपला भात मस्त एकदम चटपटीत लागतोच आणि खूप टेस्टीसुद्धा बनतो. आता इथे मी दही फेटून छान घेतलेलं आहे. मस्त एकदम क्रीमी टेक्स्चरचं दही करून घ्यायचं आहे आपल्याला, त्यामुळे भात आपला खाण्यासाठी मस्त लागतो. त्यामुळे आपला दही थोडं फेटून घ्यायचं आहे. आता सगळं दही आपल्याला या भातामध्ये घालायचं आहे. इथे मी दोन वाटी दही घेतलेलं आहे आणि दही आपल्याला फेटूनच घालायचं आहे, त्यामुळे भात आपला मस्त एकदम क्रीमी टेक्स्चरचा तयार होतो. आता हा आपला curd rice आणखीनच छान स्वादिष्ट लागण्यासाठी इथे आपण एक तडका तयार करणार आहोत. या तडक्यामुळे आपला curd rice अगदी स्वादिष्ट तयार होतो. इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचा आहे. तूप छान गरम झाल्यावरती यामध्ये इथे मी एक चमचा चणा डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा याच्यामध्ये उडीद डाळ घालायची आहे. ह्या डाळी आपल्याला फक्त कोरड्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. तेलावरती छान अशा खमंग खरपूस होईपर्यंत आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहेत. दहीभात खाताना दाताखाली जेव्हा ह्या डाळी येतात ना त्यावेळेला खूप मस्त आणि खमंग चव येते. त्याबरोबर आपल्याला इथे मोहरी घालायची आहे अर्धा छोटा चमचा. त्यानंतर इथे मी कढीपत्ता घातलेला आहे. दोन सुक्या मिरच्या घालायच्या आहेत आणि इथे मी काजू घातलेले आहेत. तेच आठ ते नऊ काजू इथे मी घातलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी थोडंसं हिंग घातलेलं आहे. तडका आपला इथे तयार झालेला आहे आणि लगेचच आपल्याला ह्या भातावरती घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता बघा याचा कलर टेक्स्चर बघा काय मस्त आलेला आहे. तर curd rice आपला इथे हा तयार झालेला आहे. मस्त एकदम चटपटीत सलाड कैरीचं आणि त्याचबरोबर हा मस्तपैकी दहीभात. उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा देणारा मस्तपैकी एकदम दहीभात आपला खाण्यासाठी ते तयार झालेला आहे. आहे की नाही मस्त रेसिपी?
व्हिडिओ जर आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि तुम्ही कोणत्या शहरामधून बघत आहात हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. त्यामुळे काय होतं की माझे प्रत्येक व्हिडिओज तुमच्यापर्यंत आधी पोचतात. तर तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम चटपटीत आपला कट rice इथे तयार झालेला आहे. तर इथे खाऊनसुद्धा बघूया आपला हा कट rice कसा झालेला आहे तो. बघितल्यावरती एकदम तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि बघूया, वाव, एकदम भारी झालेला आहे, मस्त मस्त खूपच छान झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा कट rice नक्की ट्राय करून बघा. आणि त्याबरोबरच हा मस्त एकदम चटपटीत असं कैरीचं चटकदार सलाडसुद्धा तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.